काँग्रेस पक्षाचा कोतार साहब तुम आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
कोतार साहब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दीपाली ताई देवके तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देवके तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वेदांत शेवटे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वेदांत शेवटे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शीलाताई कोतार तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शीलाताई कोतार तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, काँग्रेस पक्षाचा.
नमस्कार, मी वेदांत मंगेश शेवटे, साईनगर मोंढा मुदखेड राहणार, प्रभाग क्रमांक 4चे काँग्रेस पक्षाचे उमेदवार ब मध्ये. आणि माझे मी प्रश्न काय मांडणार आहे.
एकंदरीत ज्या पद्धतीने आपला प्रभाग 4 आहे, या ठिकाणी कोणते कोणते उमेदवार आहेत, काय नाव काय आहे दोघांचे?
प्रभाग क्रमांक 4 मध्ये मी वेदांत मंगेश शेवटे आणि सौ दीपाली शिवानंद देवके प्रभाग क्रमांक अ मध्ये ते उमेदवार आहेत, अ ब मध्ये. आणि अध्यक्षपदाचे श्री सौशीलाताई राजबहादूर कोत्तावार या अध्यक्षपदासाठी आहेत.
आपला अजेंडा काय?
काँग्रेस अजेंडा म्हणजे कसा आहे, जे आमच्या वार्डात प्रश्न आहेत, अनेक नगरसेवक झाले इथं, रस्ते, नाली, रोड, लाईटच्या व्यवस्था, ओपन प्लेसचा व्यवस्था, अंगणवाडीची व्यवस्था, कुपनची व्यवस्था.
काय अजेंडा काय आपला?
तर आता मी सांगतो महात्मा गांधी शाळेपासला, महात्मा गांधीचा जो रोड आहे शाळेचा, मेन रोड आहे शाळेला जाणारा, ते रोड पूर्ण 15 ते 20 वर्ष झालं एकदाच केला, त्याच्यानंतर कोणीच केलं नाही. पुरा रोडला काहीच रस्ता नाही ना काहीच नाही, पुरे खड्डेच आहेत रोडमध्ये. आणि राहिला प्रश्न सुभाषगंज मोंढा म्हणतात तर ग्रामीण भागातले लोक वस्ती सगळे मोंढ्यामध्ये येतात, तिथं एक शौचालय बी मोंढ्यामध्ये नाही. दुसरा प्रश्न राहिला गवळी समाजाचा मोठा प्रश्न आहे आमच्या समाजाचा, गवळी समाज स्मशानभूमी जायला रस्ता नाही तिथं. मेन म्हणजे मेन मुद्दा म्हणजे मोठा, सगळ्यात मोठा मुद्दा ते मुद्दा आहे बघा, गवळी समाज स्मशानभूमीला मेन रोड नाही, अशोकानगरमध्ये ओपन प्लेसला जागा नाही, बौद्ध स्मशान आपले बौद्ध विहार सुशोभीकरण ते करायचं आम्हाला, स्वच्छता प्रश्न, कचरा साफसफाई, आरोग्य समिती कॉलनीचे विविध प्रश्न, तसेच व रामनगर आणि लिंबूनगर येथील सर्व प्रश्न आम्ही मार्गी लावू. मी मतदारांना जाहीर आवाहन करतो की उद्या 2 डिसेंबर 2025 रोजी सर्व मतदार बंधूंना भगिनींना सगळ्यांना आवाहन करतो की उद्या मतदान जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून करावे. आणि मी माझे अध्यक्ष श्री सौशीलाताई राजबहादूर कोत्तावार काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष उमेदवार आहेत. मी वेदांत मंगेश शेवटे काँग्रेसकडून 4 क्रमांक ब मध्ये नगरसेवक म्हणून उमेदवार आहे. सौ दीपालीताई शिवानंद देवके हे अ मध्ये आहेत, 4 मध्ये प्रभाग उमेदवार.
काय होणार तुम्ही आपण मतदारांना काय आवाहन करणार आहोत?
तुमचं नाव सांगा.
विनंती करते.
हा, विनंती ते आवाहन करा, काही हरकत नाही.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. मी सौ दीपाली शिवानंद देवके, प्रभाग क्रमांक 4 अ मधली काँग्रेस पक्षाची उमेदवार असून माझ्यासोबत वेदांत मंगेश शेवटे हे प्रभाग क्रमांक 4 ब मधले उमेदवार आहेत. तसेच सौ शिलाताई राजबहादूर कोतावर हे आमच्या मुदखेड शहराचे नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवार आहेत. तरी मी सर्व मतदार बंधू भगिनींना असे विनंती करते की त्यांनी आम्हाला प्रचंड मतांनी मतदान करून विजयी करावे ही विनंती.
जय भीम, जय शिवराय. मी दीपाली शिवानंद देवके यांच्या पती शिवानंद देवके असे आवाहन करतो की आपल्या मुदखेड शहरामध्ये जे काँग्रेस पक्षाकडून राजबहादूर कोत्तावार यांच्या पत्नी शीलाताई कोत्तावार अध्यक्षपदासाठी व आपल्या प्रभाग 4 अ मध्ये दीपाली देवके व ब मध्ये वेदांत शेवटे हे उमेदवार आहेत, त्यांना भरभरून मताने निवडून द्यावे. कारण निवडून द्या की आपल्या मुदखेडमधल्या समस्या सोडवण्यासाठी ह्यांना जर निवडून दिलं तर आपण मुदखेडमध्ये जे शाळेला येणारा एवढा मोठा प्रश्न आहे की मुदखेड शहरामध्ये जे अंडरब्रिज झालेला आहे, त्या अंडरब्रिज मधून रात्री येताना जाताना एवढा त्रास होत आहे की त्या ठिकाणून विद्यार्थ्याला येता येत नाही ना वयस्कर आपल्या आई वडिलाला कोणाला पण येता येत नाही. असा प्रश्न एक खूप मोठा आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला ते खालून जाण्यासाठी एक भुयारी रस्ता आपल्याला करणं गरजेचं आहे. ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट की महात्मा गांधी शाळेकड कॉलेजकड जातानाचा रस्ता मोठा रुंदीकरण करून छान मोठा रस्ता करू. आणि जे मुदखेडमधील महापुरुषाचे पुतळ्याचा प्रश्न आहे, आम्ही बऱ्याच वरच्या नेत्याकडे अगोदर जे होते आपल्या शहरामध्ये ज्यांचं राज्य होतं त्यांच्याकडे पाठपुरावा केला, पण त्यांनी पाठपुरावा करून पण आपल्या दुर्लक्ष करत आहेत. तर त्या दुर्लक्ष त्यांनी करत आहेत, पण आपण करण्याचा भरपूर प्रयत्न करू. आणि दुसऱ्या अशा छोट्या मोठ्या समस्या आहेत ते पूर्ण करू, एवढे बोलतो. आणि आपल्या तिन्ही उमेदवाराला भरभरून मतदानी विजयी करावी एवढी विनंती करतो. जय भीम, जय शिवराय. काँग्रेस हाताचा पंजाला मतदान करा व निवडून द्या एवढीच आवाहन करतो, थांबतो.